अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. Hello, me Priyanka, welcome back to Priyanka's all content. बघा, आपल्या कॅलेंडरमध्ये 14 डिसेंबर शनिवार रोजी दत्त जयंती दिलेली आहे. त्यामुळे सगळ्यांना संभ्रम आहे की 14 डिसेंबरला दत्त जयंती साजरी करायची आहे की 15 डिसेंबरला. तर बघा, नक्षत्राप्रमाणे जे आलेले आहे ती 14 डिसेंबरला आलेली आहे आणि 14 डिसेंबरला गाणगापूरमध्ये दत्त जयंती साजरी केली जाणार आहे. पण आपल्या सर्वांना 15 डिसेंबर रोजीच दत्त जयंती साजरी करायची आहे. त्यामुळे कोणीही असं म्हणू नका की कॅलेंडरमध्ये तसं दिलेलं आहे पण ती नक्षत्राप्रमाणे आहे, पण आपल्याला 15 डिसेंबर रोजीच दत्त जयंती साजरी करायची आहे. दत्त जयंती ही संध्याकाळी साजरी केली जाते. आता जे दत्त जयंतीचा हा जो कालावधी असतो यामध्ये दत्ततत्व हजारो पटीने जागृत असतं. तर काही जण दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जातात किंवा मठामध्ये, केंद्रामध्ये जातात, गाणगापूरला जातात, तिथे जाऊन दत्त जयंती साजरी करतात. पण प्रत्येकालाच ते जाणं शक्य होत नाही. मग काही जण आपल्या घरामध्ये दत्त महाराजांच्या फोटोच्या तिथे दत्त जयंती साजरी करतात. आणि जिथे ज्यांच्या घरी औदुंबराचं वृक्ष असतं तर ते औदुंबराच्या वृक्षापाशी दत्त जयंती साजरी करत असतात. साक्षात दत्त महाराजांचा जिथे वास असतो ते औदुंबराचं झाड, तिथे जर तुम्ही कुठलीही म्हणजे दत्त जयंतीच्या निमित्ताने जर तुम्ही श्रद्धेने पूजा केली तर तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण होते, संकट दूर होतात, दत्त महाराजांची कृपा आपल्यावरती राहते, आपल्या घराची प्रगती होते, घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदते, वैभव नांदतं, ऐश्वर्याची प्राप्ती होत असते. तर आजच्या या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे की दत्त जयंती विशेष औदुंबराच्या झाडाखाली तुम्हाला कशी पूजा करायची आहे आणि काही वस्तू अर्पण करायच्या आहेत की जेणेकरून तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण होईल. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा तिथीला दत्त महाराजांचा जन्म झाला होता आणि तो दिवस आपण दत्त जयंती म्हणून साजरी करत असतो. तर दत्त महाराजांचा साक्षात वास असलेलं जे कल्पवृक्ष आपण म्हणतो ते आहे औदुंबराचं झाड, ज्यालाच आपण उंबराचं झाड असं म्हटलं जातं. त्या ठिकाणी दत्त महाराज 64 योगिनींचा वास असतो. औदुंबराच्या झाडाची जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा आपल्याला दत्त महाराजांसोबत 64 योगिनींच्या पूजेलाही विशेष असं महत्त्व असतं. आता 14 डिसेंबरला जी दत्त जयंती आहे ती गाणगापूरमध्ये अतिशय उत्साहात साजरी होणार आहे आणि आपल्याला जी दत्त जयंती साजरी करायची आहे ती 15 डिसेंबरला संध्याकाळी करायची आहे. दत्त जयंती साजरी करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर ज्या ठिकाणी तुमचं औदुंबराचं वृक्ष आहे त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. तांब्याचा तांब्याभर तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. सर्वात आधी त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला तिथे तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. कारण कुठलीही सेवा आपण करत असतो तेव्हा आणि कुठलीही पूजा आपण करत असतो तेव्हा अग्निदेवतेच्या साक्षीने करतो. तर तुम्ही काय करा, तुपाचा दिवा त्या ठिकाणी प्रज्वलित करा. दिव्याला हळद कुंकू अक्षता फूल वाहून तुम्ही त्याला नमस्कार करा. दिव्यासाठी तुम्ही खाली हळदीचं किंवा अक्षतांचं आसन ठेवायचं आहे आणि त्यावरती दिवा ठेवायचा आहे.
दिवा लावून घेतल्यानंतर एक तांब्याचा तांब्याभर पाणी तुम्हाला औदुंबराच्या वृक्षाला घालायचं आहे. जेव्हा तुम्ही पाणी घालत असाल तेव्हा सुद्धा तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. पाणी घालून झाल्यानंतर तुम्हाला औदुंबराच्या जे औदुंबराचं मूळ असतं म्हणजे जे बूड असतं औदुंबराचं, त्या ठिकाणी तुम्हाला हळद कुंकू आणि अक्षता वाहायच्या आहेत. ते हळद कुंकू तुम्हाला तुमच्या कपाळीही लावायचं आहे, कारण त्या ठिकाणी 64 योगिनींचा वास असतो. तुम्ही औदुंबराच्या वृक्षाला म्हणजेच दत्त महाराजांना चंदन किंवा अष्टगंध लावू शकता. त्यानंतर तुमच्याकडे अवेलेबल असतील तर पिवळ्या कलरची फुले किंवा झेंडूची फुले हे जे आहे ते तुम्हाला दत्त महाराजांना वाहायचं आहे. किंवा मग तुम्ही काय करू शकता तर जी कुठली फुलं तुमच्याकडे आहे ती तुम्हाला दत्त महाराजांना अर्पण करायची आहेत. त्या ठिकाणी अगरबत्ती लावा, धूप लावा, ते ओवाळून घ्या, अक्षता वाहा. त्यानंतर तुम्हाला दत्त महाराजांची आरती करायची आहे. स्वामी समर्थ महाराजांची तुम्ही आरती करू शकता. तुम्ही नैवेद्य म्हणून काहीही गोडाचा शिरा करा, पुरणपोळीचा स्वयंपाक करा किंवा जे तुम्हाला शक्य होईल ते यथाशक्ती त्या ठिकाणी नैवेद्य करून तुम्हाला दत्त महाराजांना समर्पित करायचं आहे. त्यावरती तुळशीपत्र ठेवायला विसरू नका. त्यानंतर त्या आरती वगैरे करून झाल्यानंतर तिथेच बसून श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा 108 वेळा म्हणजे एक माळ जप करा. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ म्हणजेच 108 वेळा जप करायचा आहे. ते झाल्यानंतर तुम्ही औदुंबराच्या वृक्षाला 11, 21 जेवढ्या तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला जमेल तेवढ्या प्रदक्षिणा घालायच्या आहेत. या प्रदक्षिणा घालत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप तुम्हाला करत राहायचा आहे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने औदुंबराच्या वृक्षाची तुम्ही पूजा करा आणि औदुंबराच्या वृक्षाला तुम्ही अशा पद्धतीने जर विधिवत पद्धतीने पूजा केली, श्रद्धेने केली, मनोभावे केली तर तुमची इच्छापूर्ती नक्कीच होईल. तुम्ही औदुंबराच्या वृक्षाखाली दत्त जयंती विशेष त्या ठिकाणी तुम्ही गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय सुद्धा पठण करू शकता. खूप सोप्या सेवा आहेत आणि तेवढ्याच प्रभावी सेवा आहेत. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला औदुंबराच्या वृक्षापाशी पूजा करायची आहे आणि औदुंबराच्या वृक्षाला सांगितल्याप्रमाणे सगळ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. तुम्ही जर श्रद्धेने अशा प्रकारे पूजा केली तर तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा असू द्या ती महाराज पूर्ण करतात. महाराजांचा कृपाआशीर्वाद तुमच्यावरती राहतो. कितीही संकट असू द्या ती दूर होतात आणि घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदते. तुम्ही नक्की ही सेवा करा आणि त्याचे अनुभव घ्या. तर दत्त जयंती विशेष औदुंबराच्या झाडाची पूजा कशी करावी, तिथे कुठल्या सेवा कराव्यात हे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. प्लस दत्त जयंती विशेष जर तुमच्या इथे औदुंबराचा वृक्ष नसेल पण तुमच्या घरामध्ये दत्त महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल आणि तुम्हाला बाहेर जाणे शक्य नसेल तर अशा वेळी तुम्ही घरामध्ये कशी पूजा कराल त्याबद्दलही व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
तर तुम्ही सुद्धा मनोभावे औदुंबराच्या वृक्षाची पूजा करा. औदुंबर वृक्ष हे आपल्या पृथ्वीवरील एक असं वृक्ष आहे की ज्याला कल्पवृक्ष म्हणतात. तुम्ही कुठलीही इच्छा तिथे जाऊन व्यक्त केली, तेही श्रद्धेने आणि मनोभावे तुम्ही तिथे पूजा केली तर ती इच्छा पूर्ण करण्याचं काम औदुंबराचं वृक्ष करतं. कारण जे आपले भगवान श्री हरी विष्णू आहेत त्यांनी तसा आशीर्वाद औदुंबराच्या वृक्षाला दिलेला आहे. औदुंबराच्या वृक्षाची आपण ज्या प्रदक्षिणा घालत असतो त्या जर आपण हळूवारपणे आणि श्रद्धेने घातल्या तर आपल्याला संतती प्राप्ती होते, आपल्या इच्छापूर्ती होत असतात. औदुंबराच्या सेवेने आपल्या सर्व इच्छित मनोकामना पूर्ण होतात. मग ते कितीही कठीण असू द्या, त्या पूर्ण नक्कीच होतात. तर दत्त जयंती विशेष तुम्ही सुद्धा औदुंबराच्या वृक्षाची पूजा करा आणि त्याचे अनुभव घ्या. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.